सर्वप्रथम सर्वांना जय हिंद. तर मित्रांनो, आजचा टॉपिक विषय घेण्याचा उद्देश एवढाच की देशामध्ये, राज्यामध्ये आज स्थितीला महागाई जी वाढलेली आहे त्यावर आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. कोणकोणत्या वस्तूचे भाव वाढलेले आहेत आणि भविष्यात कोणते वाढतील याचा एक आढावा आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहिलंच आहे की महाराष्ट्र विधानसभा नुकत्याच पार पाडून निकालसुद्धा जाहीर झाला. महाराष्ट्रात महायुतीला सर्वाधिक जागा बी मिळाल्या, त्यांचं सरकारसुद्धा स्थापन झालं. दोन भाऊ आणि एक मोठा भाऊ असे मिळून दोन लाडके उपमुख्यमंत्री आणि एक लाडका मुख्यमंत्री याच्या अगोदर सुद्धा होतो आणि यानंतर सुद्धा ते निर्माण होऊन आलेले आहेत. त्याच्या अगोदर महिलांना जे आहे पंधराशेवरून एकवीसशे रुपये देण्याची निवडणुकीच्या अगोदर त्यांनी घोषणा केली होती. त्याच्या अगोदर महिलांना दोन तीन महिन्याचे पंधराशे पंधराशे रुपये वाटप केले आणि या वाटपानंतर निवडणुकीच्या ऐन तोंडावर महिलांनी बी भरघोस मत महायुती सरकारला दिले. या निकालानंतर असंच स्पष्ट होतं की निकालाच्या अगोदर एकही फॉर्म बाद करण्यात नाही आला. निकालाच्या नंतर महाराष्ट्रातील जे लाडक्या बहिणी झाल्या त्या लाडक्या बहिणीला आता एकवीसशे रुपये खरंच देतील का, हा पहिला प्रश्न निर्माण होतो. सरकार आलं सरकार आलं तर ही पाच वर्षे योजना चालेल का, याच्यावर प्रश्न उपस्थित होतो. पण हे सरकार देते एकवीसशे रुपये जर देईल कदाचित, जे आश्वासनं पूर्ण केली म्हणजे सांगितली होती त्यांच्या जाहीरनाम्यात, तर ते पूर्ण होतील का त्याकडे बघणं लक बघणं गरजेचं आहे. सध्याच आता भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर जे आहे चेंज झालेले आहेत. आज सध्या भारतीय गव्हर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर सव्वीसावे झालेले आहेत, पंचवीसावे शक्तिकांत दास होते. तर ते विषय राहिला मित्रांनो थोडा बाजूला. सध्या जे आहे महाराष्ट्रात असो किंवा भारतात असो, सध्या महागाईचा चटका सर्वाधिक कोणाला बसत असेल तर ते गोरगरीब जनतेला बसत आहे. मित्रांनो, सरकारनं अगोदर सांगलं होतं की पाच वस्तूचे भाव स्थिर ठेवतील, पण कोणत्या पाच वस्तूचे भाव स्थिर ठेवलेले आहे सरकारनं आता सांगावं. मित्रांनो, कोणत्याही याच्यामध्ये जहा भाव दुनियाचा वाढलेला आहे. आज सध्या स्थिती शेतकऱ्याच्या सोयाबीनला जवळपास चार हजार ते चार हजार दोनशे इतका प्रति क्विंटल भाव आहे. पण आज ते खाद्यतेल सोयाबीनचं जवळपास दीडशे रुपये किलो झालेलं आहे. म्हणजे सरकारमध्ये येण्याच्या अगोदर शेतकऱ्यांना सांगायचं की आम्ही सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देऊ, पण सरकार स्थापनही होऊन शेतकऱ्याला भाव भेटत नाही. शेतकरी पंजाब हरियाणातील शेतकरी आज त्यांच्या मालाला योग्य भाव भेटावा यासाठी वर्ष झालं रस्त्यावर आंदोलन करीत आहेत, पण त्या आंदोलनाची दखल न घेता त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो, त्यांच्यावर बंदुकीच्या यानं गोळ्या झाडल्या जातात. एक मोठी शोकांतिका आहे. हे झालं सोयाबीनचं. शेतकऱ्याच्या मालाला चार हजार ते चार हजार दोनशे भाव आहे आणि पण खाद्यतेल विकत आपल्याला घ्यायचं म्हणलं तर दीडशे रुपये किलो आहे. तर विचार करा, हे झाला पहिला. तर दुसरं पाहू आता आपण. आपल्याला आता जर हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये जर कोणी ड्रायफ्रूट्स खात असेल किंवा घेत असेल तर तुम्ही लक्षात घ्या, पहिलं ड्रायफ्रूट्स जे आहे सातशे रुपये ते साडेसातशे रुपये किलो होतं. आत्ता जे आहे तुम्ही बदामीचा विचार केला तर बदाम जे आहे नऊशे रुपये प्रति किलो भाव झाला आहे आणि बदाम काजू जर घेतली तर हजार रुपये किलो भाव झाला आहे. तर बघा महागाईचा स्तर कशा पद्धतीनं वाढत जात आहे. तर तुम्ही भारताची इकॉनॉमिक अर्थव्यवस्था जर तीन ट्रिलियन डॉलर करत असाल किंवा पाच ट्रिलियन डॉलर करत असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही महागाई वाढून करणार आहात का, हा माझा पहिला प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या भावाला हमी भाव कधी देणार, हा एक माझा दुसरा प्रश्न आहे. शेतकऱ्याची कर्जमाफी जे आश्वासन दिलं होतं संपूर्ण कर्जमाफी करतो ते कधी देणार, हा तिसरा प्रश्न आहे. अरे या देशामध्ये एक नाही, या राज्यामध्ये, या देशामध्ये तुम्ही जेवढ्या योजना राबवत आहात ना त्या योजना सर्व बंद करा. शेतकऱ्याला सोयाबीनला प्रति क्विंटल आठ हजार रुपये भाव द्या, कापसाला प्रति क्विंटल दहा हजार रुपये भाव द्या, हळदीला प्रति क्विंटल पंधरा हजार रुपये भाव द्या. तुमच्या एकाही योजनेची गरज नाही या शेतकऱ्याला. उलट तुम्हाला उलट पैसे तुम्हाला दोन दोन हजार रुपये ते शेतकरी सन्मान योजना देत आहात ना, लाडकी बहीण योजना देत आहात ना, आणखी कोणती योजना देत आहात शेतकऱ्यासाठी, याच्या गोरगरिबासाठी, तर त्या योजनेची गरज नाही हो. पण शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही हमी भाव दिल्यावर गरज नाही, काहीच गरज नाही. तुमच्या पीक विम्याची गरज नाही की कोण तुमच्या कोणत्याच फ्री योजनेची गरज नाही. आज देशामध्ये भरमसाठ देशामध्ये आज भरमसाठ भाव वाढलेले आहेत. तुम्ही कपडे घ्या, कपड्याचे भाव वाढले. तुम्ही साखर घ्या, तेल घ्या, खायच्या सगळ्या खाद्यवस्तूचे हे घ्या, त्याचं भाव वाढलेत. आता काही काळामध्ये, मागच्या काळामध्ये एकशे तीसवर पेट्रोल गेलं होतं, आता सध्या आहे एकशे पाचवर. पण हा सुद्धा पंधरा दिवसामध्ये पेट्रोलचे भाव वाढणार आहेत, तर हे लक्षात घ्या तुम्ही. आणि यावर आता कोणीच काय बोलू शकत नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचं का भाव वाढत नाही, तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव नाही म्हणून हे कारण सांगायला तुम्ही. मग तुम्ही निवडणुकीच्या अगोदर सहा हजार का भाव देतो म्हणले होत्या, हेच कळत नाही ना.
इथं सर्व गोष्टीचे भाव वाढलेले आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. काय उपाय असतील, काय केलं पाहिजे, तुम्हीच आता कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि शेतकऱ्याला सरकारला धारेवर धरायचं असेल तर आपल्याला सर्वांना एकजूट व्हावं लागेल, तरच सरकारला जॉब विचारता येईल. बघा पटतंय का? पटत असला तर नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद.